ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा जय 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 भवानी. मंदिर बंद करणाऱ्या सरकारचा, मंदिर बंद करणाऱ्या सरकारचा, मंदिर बंद करणाऱ्या सरकारचा, मंदिर बंद करणाऱ्या सरकारचा, हिंदूचा सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, शिवसेना पक्ष प्रमुख उद्धव आदित्य साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। गर्व से कहो हम हिंदू है, घमंड से कहो हम हिंदू है, शान से कहो हम हिंदू है। मंदिर बंद करणाऱ्या सरकारचा, मंदिर बंद करणाऱ्या सरकारचा।
हा धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा लढा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या घरापर्यंत आम्हाला जाऊ देत नाही. अन्याय. जिंदाबाद. धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, आई भवानी शक्ती दे. धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा.
बकरी ईदानिमित्त कल्याणमधील ऐतिहासिक दुर्गाडी किल्ल्यावरील दुर्गामाता मंदिर तात्पुरतं बंद करण्यात आलंय, ज्यामुळे शिवसेना उद्धव गट आणि शिंदे गट यांनी तीव्र निषेध केलाय. भाविकांना मंदिरात घंटा वाजवण्यास आणि दर्शन घेण्यास मनाई असल्यानं हिंदू समुदायात संताप पसरला होता. एकोणीसशे शहाऐंशी पासून हा मुद्दा संघर्षाचं कारण आहे आणि आजही प्रशासन एका विशिष्ट समुदायाच्या धार्मिक भावनांची काळजी घेत दुसऱ्या समुदायाच्या हक्काचं उल्लंघन करत आहे, असेही आरोप शिवसैनिकांनी केले आहेत. याचा निषेधार्थ आज दोन्ही गटातील शेकडो शिवसैनिक दुर्गाडी किल्ल्याजवळ जमले होते. ही घंटानाद आंदोलन परंपरा स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांच्या नेतृत्वाखाली एकोणचाळीस वर्षांपासून सुरू आहे. शिवसेनेच्या विभाजनानंतर आता दोन्ही गट दरवर्षी मोठ्या संख्येने मंदिरात जाण्याचा प्रयत्न करतायत, परंतु या दिवशी मुस्लिम बांधव किल्ला परिसरात नमाज अदा करतात. त्यामुळे संभाव्य तणाव टाळण्यासाठी पोलिसांनी किल्ल्याकडे जाणारे रस्ते बंद केलेत. निदर्शकांना रोखण्यासाठी लाल चौकी परिसरात पोलीस बॅरिगेट्स लावण्यात येत आहेत. आज बकरी ईद आहे, त्यामुळे परिसरात मोठ्या संख्येनं सैनिक तैनात करण्यात आलेत. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून कडक सुरक्षा व्यवस्थाही करण्यात आली आहे.
एकोणीसशे ब्याऐंशी साली हा किल्ले दुर्गाडी जो कल्याणचा ऐतिहासिक ठेवा आहे, तेथील दुर्गा मातेची पूजा जी बंद करण्यात आली होती, ती माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि मासाहेब मीनाताई ठाकरे यांनी बंदी हुकूमवरून ती पूजा चालू केली. तरी पण नंतर त्यानंतर असं लक्षात आलं की बकरी ईद आणि दुसरी जी ईद असते त्याला मंदिर बंद ठेवलं जातं रमजान ईदला, आणि <clears throat> मंदिरची घंटा बांधली जाते, नगाऱ्यावरती पोलीस आडवे पडतात. ठीक आहे, हे सर्व करत असताना तीन वेळा नवरात्र आणि ईद एकत्र आली तेव्हा कुठला इश्यू झाला नाही. त्यामुळे पोलीस प्रशासनाने उगाच हा बाऊ केलेला आहे आणि आमचा तो अधिकार आहे हिंदूंचा, पूजा करणं हा हिंदूंचा अधिकार आहे. आम्ही हे म्हणत नाही की त्यांना मुसलमानांना नमाजाला बंदी करा, पण त्यांचा चालू असताना एका धर्माला न्याय देतात आणि एका धर्माला बंदी आणतात, हे चुकीचं आहे, साफ चुकीचं आहे. जरी आम्ही सत्तेत असलो तरी बाळासाहेबांच्या शिकवणीनुसार आम्ही हे आंदोलन करत राहणार. माननीय आनंद दिघे साहेबांनी पंच्याऐंशी साली हे घंटानाद आंदोलन चालू केलं, ते आज तागायत. त्यानंतर माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि आता आम्ही आज माननीय गोपाल लांडगे साहेब, प्रकाश पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली कल्याण शहर शाखा हे आंदोलन करत आहेत. आमची एकच मागणी आहे त्यांचे नमाज चालू असताना आम्हाला सुद्धा हिंदूंना मंदिरात प्रवेश द्यावा ही आमची मागणी आम्ही ठामपणे मागितलेले, मान्य मांडलेले आणि तिचा विचार करावा असं आम्ही दरवर्षी सांगलो सांगतो, परंतु प्रशासन कुठलंही सहकार्य करत नाही. त्यामुळे सत्तेत असून सुद्धा आम्हाला हे आंदोलन करावं लागतं.
या मुद्द्यावर शिवसेनेचे ज्येष्ठ नेते उद्धव बाळासाहेब ठाकरे, बंड्या उर्फ विजय साळवी यांनी एकनाथ शिंदे या हिंदुत्वाच्या मुद्द्यावर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री झाले, तो मुद्दा अजूनही अपूर्ण असल्याचं विधान केलं. मतदान करून लोकांनी मंदिरावर होणारा अन्याय थांबेल अशी आशा व्यक्त केली आहे, परंतु परिस्थिती अजूनही तशीच आहे.
बहात्तरमध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी या किल्ल्याचा बंदी हुकूम तोडला आणि हिंदूंना दर्शनासाठी वाट मोकळी करून दिली आणि त्यानंतर शिवसेना नवरात्र उत्सव साजरी करते आणि हजारो लाखो हिंदू देवीचं दर्शन घेतात. परंतु ब्या त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी सालानंतर मुस्लिम समाज नमाज पडतो म्हणून हे कारण देत की त्यांना व्यत्यय येऊ नये म्हणून आमचं हिंदूंचं मंदिर, देवीचं मंदिर हे बंद केलं जातं. घंटांना कपडा गुंडाळून घंटा वाजवू नये म्हणून ते प्रतिबंध केलं जातं. अनेक फौजफाटा त्या मंदिराभोवती लावला जातो. एका समाजाला न्याय देताना दुसऱ्या समाजावर अन्याय करणं अशा प्रसा प्रशासनाचा आम्ही जाहीर निषेध करतो. आज जे एकनाथ शिंदे या दिघे साहेबांनंतर या आंदोलनाचं नेतृत्व करत होते ते मुख्यमंत्री झाले, उपमुख्यमंत्री झाले, पालकमंत्री झाले, नगरविकास मंत्री झाले, परंतु त्यांनी हिंदूंना न्याय मिळवून दिला नाही. ज्या हिंदुत्वाच्या मुद्द्यावर ते बोलतात की आम्ही आमची संघटना फोडली, त्यांनी ज सत्तेत राहून हिंदूंना न्याय दिला नाही. या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो. हे हिंदुत्ववादी सरकार नाही, हे बेगडी सरकार आहे आणि त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो.
कुणाल म्हात्रे, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.